नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, IK Tech मराठीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात, म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात अटी शर्तीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. शासनाच्या वतीने एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. त्या नोटिफिकेशनची प्रत माझ्याकडे आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये काय सांगितलेलं नेमके अटी शर्तीबद्दल आपण ते थोडक्यात माहिती बघूया. इथे तुम्ही बघू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे अंतर्गत हे पत्र निघालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, हे दिनांक 10/12/2024 रोजी पत्र निघालं आहे. विषय इथं तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. इतर सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. इथे बघू शकता, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास पुणे जिल्हा परिषद या वतीने हे नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. आजची ही अशी माहिती होती की जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे, अशी काही अफवा होती, त्याबद्दल हे परिपत्रक होतं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण ज्या महिला पात्र आहे त्यांना यापुढे देखील अशाच पद्धतीने योजनेचा लाभ भेटणार आहे. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह.